आढावा घेत असताना ते कामकाज आता 50-60% काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित काम म्हणजे पूर्ण काम डिसेंबर 2025 पर्यंत संपेल असं मला सांगितलेलं आहे. तरी ते काम करत असताना काही रस्त्यांवर भेगा पडण्याचे पण प्रकार काय मला नजरेत आलेले आहे. त्याही बाबतीमध्ये PWDला त्याच्यामध्ये लक्ष घालायला सांगितलेलं आहे. आणि म्हणून जेणेकरून ते काम एकदा वेळेत पूर्ण झालं तर आपल्याकडे वाऱ्यांमुळे जे काही पोल पडण्याचा जो काही प्रकार आहे ना तो मोठ्या प्रमाणामध्ये थांबेल. आणि म्हणून ते काम वेळेत डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी.
सर, पूरग्रस्त जर परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यासाठी बचाव यंत्रणा लागते, होड्या आहेत किंवा जीवरक्षक आहेत, त्या संदर्भात काय आपण?
सगळी पूर्ण पद्धतीने तयारी आहे. ज्या काय आपल्याला बोट लागतील, काय लागतील, आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत. पूर्ण पद्धतीने तयारी आहे. इमर्जन्सी काय लागेल तेही आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. उदाहरण मला आठवतं, काही वर्षा अगोदर बांदा बाजारपेठामध्ये पाणी भरलेलं, बोटीसाठी आपण फार धावपळ आपल्याला करायला लागलं. पण आता आमची जिल्हा प्रशासन म्हणून कलेक्टरांनी स्वतः एप्रिलमध्ये त्या